श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीत अर्जाचा पाऊस. पाचव्या दिवसा अखेर बावीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष अपक्षाचा अर्ज दाखल. जत नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवसाअखेर एकूण बावीस नगरसेवक पदासाठी तर एक नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष असा मिळून तेवीस अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांनी दिली आहे. जत नगर परिषदेच्या अकरा प्रभागातील तेवीस जागांसाठी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक होणार असून दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. पाचव्या दिवशी सर्वाधिक अर्ज दाखल झाले. आज दाखल झालेले प्रमुख उमेदवारी अर्ज असे: जगताप संग्राम प्रमोद, प्रभाग क्रमांक अकरा क, राष्ट्रवादी एन सी पी. भिसे मिथुन रमेश, प्रभाग क्रमांक अकरा क, भाजप. मोटे दीपक तुकाराम, प्रभाग क्रमांक नऊ ब, भाजप. कुलकर्णी मोहन सुभाष, प्रभाग क्रमांक नऊ ब, काँग्रेस. पटनशेट्टी सीमा संतोष, प्रभाग क्रमांक तीन अ, भाजप. ऐवाळे गौतम रामचंद्र, प्रभाग क्रमांक तीन ब, भाजप. गवंडी इम्रान इक्बाल, प्रभाग क्रमांक पाच ब, राष्ट्रवादी एन सी पी. अमीर बाबासो नदाफ, प्रभाग क्रमांक दहा अ, अपक्ष. प्रमोद गुणाप्पा डोळ्ळी, प्रभाग क्रमांक नऊ, भाजप व एक अर्ज अपक्ष. ताड विक्रम शिवाजी, प्रभाग क्रमांक सहा ब, भाजप. पवार नवनाथ सोपान, नगराध्यक्ष, अपक्ष. पटनशेट्टी सीमा संतोष, प्रभाग क्रमांक तीन अ, भाजप. गवंडी इम्रान इक्बाल, प्रभाग क्रमांक पाच ब, राष्ट्रवादी एन सी पी. सोनुळे संगीता अविनाश, प्रभाग क्रमांक सहा अ, भाजप. चौगुले हेमंत आशाराम, प्रभाग क्रमांक आठ अ, राष्ट्रवादी एन सी पी. साबळे संतोष रमेश, प्रभाग क्रमांक चार अ, बसप. काळे काजल राहुल, प्रभाग क्रमांक अकरा अ, काँग्रेस. सोनवणे तेजस्विनी श्रीकांत, प्रभाग क्रमांक दहा ब, बसप. नदाफ अमीर बाबासो, प्रभाग क्रमांक दहा अ, काँग्रेस. मळगे एकनाथ शिवाजी, प्रभाग क्रमांक सात ब, अपक्ष. नदाफ रमजान मोईद्दीन, प्रभाग क्रमांक दहा अ, अपक्ष. पाटणकर सुवर्णा दीपक, प्रभाग क्रमांक आठ ब, राष्ट्रवादी एन सी पी. एकूण बावीस उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवारानं नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष असा अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्ष पदावर अजूनही कोणत्याही पक्षाचा अधिकृत अर्ज नाही. जत नगर परिषद नगराध्यक्षपदाची निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची होणार असून अजूनपर्यंत प्रमुख पक्षांकडून उमेदवारी दाखल केलेली नाही. संभाव्य उमेदवार अशी नावं पुढे येत आहेत. काँग्रेस सुजय उर्फ नाना शिंदे, राष्ट्रवादी दोन्हीही गट सुरेशराव शिंदे, भाजप डॉक्टर रवींद्र अरळी. उद्या अर्ज दाखल करण्यासाठी आणखी मोठी गर्दी अपेक्षित. शनिवारी मोठ्या प्रमाणावर भावी नगरसेवक, समर्थक आणि विविध पक्षांचे पदाधिकारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी करणार असून वातावरणात जोर पकडणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.